हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lagnanantar hoilch prem या मालिकेच्या आजच्या सोमवार 17 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. kavya एक मोठा पुरावा वसुआत्या आणि रम्याला सापडलाय. ज्या पेनड्राईव्हमध्ये kavyaचा एक व्हिडिओ होता, पण त्या पेनड्राईव्हचा चुराडा झाला होता. पण रम्याने एका सॉफ्टवेअर डेव्हलपरला, एका हॅकरला हा पेनड्राईव्ह दिला आणि डेटा रिकव्हर करण्यास सांगितला आणि शेवटी 8 सेकंदाचा एक व्हिडिओ रिकव्हर झालाय. आणि या व्हिडिओमधूनच रम्या आणि वसुआत्याला kavyaविरुद्ध मोठा पुरावा सापडणार आहे. मग kavyaचं लफडं हे jivaबरोबर होतं हे रम्या आणि वसुआत्याला समजणार का? kavya आणि parthच्या नात्याचं काय होणार? कारण parth हा kavyaसाठी चक्क काव्यार्थ असं नाव असलेलं मंगळसूत्र बनवणार आहे आणि हे मंगळसूत्र देण्याच्या दिवशीच हा मोठा खुलासा होईल का हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. parth त्याच्या रूममध्ये असतो. त्याने आईला सांगितलेलं असतं की मला kavyaला असं एखादा सोन्याचा दागिना द्यायचा आहे ज्यामध्ये आमच्या नात्याचा सुगंध असेल, आणि आईने त्याला मंगळसूत्र बनवायला सांगितलेलं असतं. मग काय दागिना बनवायचा, त्यात काय युनिकनेस हवी, आपल्या नात्याचा काय अर्थ असावा, हाच विचार parth करत असतो. तेवढ्यात पिहू तेथे येते आणि त्याला विचारते की मला तुझ्या रूममध्ये कॅलिग्राफी करायची आहे, मी येथे बसू का? parth हो म्हणतो आणि तेथेच पिहू ही कॅलिग्राफी करू लागते. पण parth मात्र याच विचारात गुंग असतो की नक्की मी काय दागिना द्यायचा आहे kavyaला. तेव्हा पिहू ही चक्क kavya आणि parth या दोघांचंच नाव एकत्र लिहू लागते आणि कॅलिग्राफी करू लागते. तर ती parthला विचारते, केव्हापासून मी पाहते तू येथे येळझऱ्या मारतोय, काहीतरी विचार करतोय, काय विचार करतोय? तर parth म्हणतो, तू तुझं तुझं काम कर, मी माझं माझं काम करतोय, माझा विचार करतोय. पिहू ही तिचं काम करू लागते. तेव्हा तिला काहीतरी काम सुचतं आणि ती रूममधून बाहेर निघून जाते. तर parth विचार करतो, मला जर सिनेमॉम कॉफी मिळाली ना तर नक्कीच मला काहीतरी सुचेल. आणि त्याच वेळेस kavya त्याच्यासाठी अशीच कॉफी घेऊन येते. parthला खूप आनंद होतो. kavya ही parthला कॉफी देण्यासाठी पुढे येते, पण पिहूने खाली जो पसारा घालून ठेवलेला असतो, ब्रश, कलर, यावरून तिचा पाय घसरतो आणि ती चक्क खाली पडू लागते. पण parth तिला सावरतो. पण kavyaच्या हातून ही कॉफी चक्क या कॅलिग्राफीवरच पडते आणि kavya parthमधील पा हे नाव खोडलं जातं आणि काव्यार्थ एवढंच नाव उरतं. kavya आणि parth एकमेकांच्या खूप जवळ असतात. parthने kavyaला कमरेला पकडलेलं असतं आणि तो तिच्या नजरेमध्ये हरवून जातो. kavyaसुद्धा parthकडे एकटक पाहत असते. या दोघांची ही खूपच रोमॅन्टिक पोज असते. मागे मस्त बॅकग्राऊंड म्युझिक सुरू होतं आणि दोघेही एकमेकांच्या नजरेत हरवून गेलेले असतात. तेवढ्यात पिहू तेथे येते आणि विचारते, काय झालं? हे दोघेही भानावर येतात. kavyaला parth सोडून देतो. तेव्हा kavya चिडून म्हणते, हा काय पसारा करून ठेवलाय तू, त्याच्यामुळे पडले असते ना. तर parth बडबडू लागतो, उलट चांगलं गेलं ना, तेवढंच आपल्याला चांगली रोमॅन्टिक पोज देता आली, आपण दोघे एकमेकांबरोबर मस्त रोमॅन्टिक पोजमध्ये उभं होतो. तर kavya ही parthला डोळे दाखवते.
पिहू हसू लागते आणि म्हणते, जे झालं ते चांगलं झालं, तुम्ही दोघे किती रोमॅन्टिक झाला होता, छान रोमॅन्टिक पोज होती. kavya चिडून म्हणते, पिहू तू अजून लहान आहे, खूप फाजीलपणा करतेस, असं बोलायचं नाही. पिहू ही तिचं सामान आवरू लागते. तर parth म्हणतो, मी आवरून देतो. kavya चिडून म्हणते, तुम्ही नका आवरू, जर तुम्ही पडला ना तर मलाच तुम्हाला सांभाळता येणार नाही, तुमचं वजन खूप जास्त आहे ना. आणि kavya हे सामान आवरू लागते. parth मात्र खूप खुश असतो. पिहूने हा सगळा पसारा करून ठेवला, त्यामुळे मला तुमच्या जवळ येता आलं, मस्त आपण रोमॅन्टिक पोज दिली, अशीच बडबड तो करत असतो. त्यामुळे kavya त्याच्यावर खूप चिडलेली असते. तेवढ्यात पार्थला दिसतं की कॉफी पडल्यामुळे kavya आणि parth या नावाचं काव्यार्थ असं एकच नाव झालंय आणि त्याला आपल्या आईची मानिनीची आयडिया सुचते आणि आपण काव्यासाठी काव्यार्थ नावाचा एखादा दागिना तयार करायचा, हे नाव त्याच्यामध्ये लिहायचं, अशी आयडिया त्याला सुचते आणि तो खूप खुश होतो आणि काव्याकडे प्रेमाने पाहू लागतो. तर थोड्या वेळानंतर jiva घरी पोहोचतो तेव्हा मानिनी त्याला विचारते, तुला यायला खूप उशीर झाला. तो सांगतो, हो ऑफिसमध्ये खूप काम होतं. मानिनी त्याला पहिला दिवस कसा होता असं विचारते. jiva सांगतो, खूप छान होता. मानिनी विचारते, काम तर केलंय पण जेवण केलंस का? चल मी तुला जेवण वाढते. तर jiva सांगतो, नाही आई, बाबांनी मला 8 कामं दिली होती, त्यापैकी फक्त 3 कामं झालीत, अजून 5 कामं बाकी आहेत आणि मला ती आता करायची आहे. मी रूममध्ये बसून तेच करणार आहे, नाहीतर उद्या परत मला बाबांचा ओरडा खावा लागेल. मानिनी त्याला समजावून सांगते, काम जेवढं महत्वाचं आहे ना तेवढं जेवण करणं सुद्धा महत्वाचं आहे, नाहीतर तुला एनर्जी कशी मिळणार. तर jiva सांगतो, मला बाबांच्या नजरेत पुन्हा एकदा वर यायचंय, मी बाबांच्या नजरेत किती उतरलोय ना, आणि थोडं उपाशी राहून जर मी माझं काम पूर्ण केलं आणि बाबांच्या सगळं इच्छा पूर्ण केल्यात ना तर मलाही बरं वाटेल. तो एखादा वळू असतो ना जो दिवसभर चारा खात गावभर उंडारत असतो, पण एका दिवशी अचानक त्याला नांगराला जुंपलं तर त्याला कसं होतं, मलाही तसंच होतंय, पण हळूहळू मला सुद्धा सवय होईल आणि मी बाबांनी दिलेली सगळी कामं पूर्ण करेल आणि त्यांच्या नजरेमध्ये स्वतःला चांगलं सिद्ध करेल की मी सुद्धा काहीतरी करू शकतो, असं म्हणून jiva रूममध्ये निघून जातो. मानिनीला खूप वाईट वाटतं. थोड्या वेळानंतर nandini जीवासाठी सूप घेऊन रूममध्ये येते, पण jiva हा चक्क झोपी गेलेला असतो. त्याने लॅपटॉप उघडा करून ठेवलेला असतो, फाईल्स असतात, पण काम करता करताच थकव्यामुळे त्याला झोप लागलेली असते. nandini हे पाहते आणि त्यानंतर जीवाचा लॅपटॉप बंद करून ठेवते, सगळ्या फाईल व्यवस्थित ठेवते, जीवाच्या अंगावर पांघरून घालते आणि jiva शेजारीच बसते. जीवाला आज थकव्यामुळे लवकर झोप आली असं तिला वाटतं आणि दिवसभर काय काय घडलं हे सगळं तिला आठवत असतं, सगळ्या जुन्या गोष्टी तिला आठवतात.
जीवाला गाडीवरच झोप लागली होती. तो माझ्या खांद्यावर डोकं ठेवून झोपला होता हे आठवून ती खूप खुश होते आणि तशीच झोपी जाते. ती झोपलेली असते, सकाळ होते. nandini झोपेतून उठते तर तिच्या आजूबाजूला jiva नसतो. तसंच जीवाचा लॅपटॉप, फाईल सुद्धा नसतात. ती खूप घाबरते. jiva कुठे गेली असतील असा विचार करून ती जीवाला कॉल करते. jiva फोन उचलतो. nandini विचारते, तुम्ही कुठे आहात? jiva सांगतो, मी तर ऑफिसच्या पार्किंगमध्ये. nandini ला आश्चर्याचा धक्काच बसतो. ती विचारते, तुम्ही एवढ्या लवकर ऑफिसमध्ये का गेलात? अजून तर ऑफिसही उघडलं नसेल. तर jiva सांगतो, तू असं समज की मी फक्त ऑफिसचा एम्प्लॉय नाही तर आजच्या दिवस वॉचमॅन सुद्धा आहे. आज मीच ऑफिस उघडायला आलोय. बाबांनी मला काल खूप कामं दिली होती, ती पूर्ण झाली नाहीये आणि रात्री मला असं वाटलं की मी कामं करून मग झोपेल, पण मला झोप लागली. सकाळी मला दचकून जाग आली आणि मी विचार केला घरी करण्यापेक्षा ऑफिसमध्ये जाऊन कामं करूया, म्हणून मी ऑफिसमध्ये आलोय. तू काही काळजी करू नको. nandini म्हणते, तुम्ही रात्रीही काही खाल्लं नाही, आज सकाळीही नाश्ता केला नाही. काम करणं महत्वाचं आहे, तसंच तब्येतीची काळजी घेणं सुद्धा महत्वाचं आहे. jiva nandini ला समजावून सांगतो, जर मी उपाशी राहिलो आणि सगळी कामं केली तर कमीत कमी बाबांना असं वाटेल की jiva हा खरंच काम करतोय, त्याला काम करण्याची इच्छा आहे आणि पोटाला थोडा चिमटा काढून मी कामं करू शकलो तर मला खूप बरं वाटेल, कारण मला बाबांच्या नजरेत स्वतःला नालायक असं नाही राहू द्यायचंय, तर मी सुद्धा लायक आहे, मी सुद्धा जबाबदारी पेलू शकतो अशी इच्छा माझी आहे आणि त्यांच्या डोळ्यात मला तेच पाहायचंय. nandini त्याला समजावून सांगते, पण तुम्ही ऑफिसमध्ये लंच करा. jiva सांगतो, हो मी पोट भरून लंच करेल आणि तुला कॉल करेल, तू काळजी करू नको, आता मी फोन ठेवतो. jiva फोन कट करतो. nandini ला त्याची खूप काळजी वाटत असते. तर इकडे वसू आत्या गणपती बाप्पाला विनंती करते की बाप्पा, आजपर्यंत तू माझ्या रम्याला काहीच दिलं नाहीये, पण तिची फक्त एक इच्छा पूर्ण कर. kavya ही त्या पार्थच्या आयुष्यातून जाऊ दे आणि माझ्या रम्याचं parth बरोबर लग्न होऊ दे. रम्या हे सगळं ऐकते आणि गणपती बाप्पाला नमस्कार करते. रम्या ही लगेचच आईला सांगते, तुझी इच्छा देवाने ऐकलीये. मी त्या पेनड्राईव्हवाल्याला कॉल केला होता, तो पेनड्राईव्ह घेऊन घरी येतोय. वसुआत्या खूप खुश होते आणि विचारते, सगळा डेटा रिकवर झाला का? रम्या सांगते, ते नाही त्यांनी सांगितलं, तो म्हणाला मी तुम्हाला येऊन सगळं सांगेल. वसुआत्या म्हणते, नक्कीच आपल्याला काहीतरी पुरावा मिळणार आहे आणि एकदा का त्या काव्याविरुद्ध पुरावा मिळाला की आपण तिला घराबाहेर काढू आणि मग तुझं आणि पार्थचं लग्न होईल. तर इकडे parth हा चांगलाच खुश असतो. तो मानिनीला येऊन सांगतो, तू मला जी आयडिया दिली होती ना ती मला खूप भारी वाटली. आता मी माझ्या आणि काव्याच्या नावाचा अर्थ काव्यार्थ असा दागिना तिच्यासाठी बनवणार आहे. तर मानिनी सांगते, अरे वा, माझा मुलगा तर खूपच रोमॅन्टिक झालाय. आता मी तुझ्या बाबांना सुद्धा हे सांगणार की पहा तुमची मुलं किती रोमॅन्टिक आहे, मग ते सुद्धा माझ्याशी असं काहीतरी वागतील आणि माझ्यासाठी काहीतरी करतील. parth म्हणतो, हे तुमचं भारी चाललंय. मानिनी सांगते, आम्ही दोघांनी ठरवलंय की आयुष्याच्या सेकंड इनिंगमध्ये नेहमी असं काहीतरी करायचं राहायचं म्हणजे आम्हाला सुद्धा आनंद मिळत राहील. पण तू एक काम कर, तू काव्यासाठी काव्यार्थ नावाचं मंगळसूत्र बनव, तिला हे नक्कीच आवडेल. तर parth म्हणतो, मंगळसूत्र कशाला, मंगळसूत्र नको, त्यापेक्षा मी एखादी चेन बनवतो. मानिनी विचारते, kavya तुझी बायकोच आहे ना, मग तू असं का वागतोय? जेव्हा मी तुला मंगळसूत्र बनवायला सांगते तू त्यासाठी नकार देतो. parthला आठवतं की काही दिवसांपूर्वी ते वकिलांसमोर बसले होते. तो थोडा कचरतो. तर मानिनी विचारते, आहात ना तुम्ही नवरा बायको? parth म्हणतो, हो. मग मानिनी त्याला सांगते, मग तिच्यासाठी मंगळसूत्रच बनव, तिला खूप आवडेल. parth खुश होतो आणि असाच विचार करू लागतो. थोड्या वेळानंतर रम्याने ज्या इंजिनियरला बोलवलेलं असतं तो घरी येतो, पण तो बिझी असतो आणि फक्त फोनवरच बोलत असतो. वसुआत्या आणि रम्या त्याच्यावर खूप चिडतात आणि त्याला जाब विचारतात, तू काय आमच्या घरी फोनवर बोलायला आलास की काय? गुपचूप फोन ठेव आणि आम्हाला आमचा पेनड्राईव्ह दे, सगळा डेटा रिकवर झाला की नाही? हा इंजिनियर त्यांना हा पेनड्राईव्ह देतो आणि सांगतो, डेटा रिकवर झालाय, पण फक्त 8 सेकंदाचा डेटा रिकवर झालाय. रम्या आणि वसुआत्याला मोठा धक्काच बसतो. त्या विचारतात, असं कसं, मी तुला सगळा डेटा रिकवर करायला सांगितला होता ना? हा इंजिनियर म्हणतो, जेवढं शक्य झालं तेवढं मी केलं, यापेक्षा जास्त नाही जमणार. आणि तो हे दोन्ही पेनड्राईव्ह त्यांच्याकडे देतो आणि निघून जातो. वसुआत्या आणि रम्याला विचार येतो की आता 8 सेकंदामध्ये आपला काय पुरावा सापडणार आहे, पण नक्कीच काहीतरी हाती लागेल असं म्हणून हे दोघेही आपल्या रूममध्ये लॅपटॉपला हा पेनड्राईव्ह कनेक्ट करायला जातात. तर इकडे kavya किचनमध्ये येतो. nandini किचनमध्ये काहीतरी छान बनवत असते. kavya तिला येऊन घट्ट मिठी मारते. nandini विचारते काय झालं, तर kavya म्हणते, मी दिवसभर माझ्या खोलीत अभ्यास करत असते आणि तू किचनमध्ये छान छान वस्तू बनवते, त्याचा घमघमाट मला आला आणि मी येथे विचारायला आले की आज काय बनवलंय. तर nandini सांगते, jivaला आवडतो ना म्हणून मशरूम पुलाव बनवलाय. तर nandiniला ती विचारते, अजून सुद्धा कोणत्या तरी गोष्टीचा घमघमाट येतोय, अजून काय बनवलंय? nandini सांगते, तुझ्यासाठी डिंकाचे लाडू बनवलेत. kavya खूप खुश होते कारण डिंकाचे लाडू तिचे खूप फेवरेट असतात. nandini म्हणते, मला चांगलं आठवतं, आई तुला दरवर्षी हे डिंकाचे लाडू बनवून द्यायची ना, आणि एक डिंकाचा लाडू खाल्ला तरी तुला दिवसभर भूक लागत नव्हती, तुझा अभ्यास चांगला व्हायचा, म्हणून मी तुझ्यासाठी हे लाडू बनवले आहेत, आता ही जबाबदारी माझी आहे ना. kavyaला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, खरंच तू माझी किती काळजी करते, आईनंतर तूच माझी एवढी काळजी करतेस. nandini आपल्या लाडक्या बहिणीचे लाड करते आणि तिला हा डिंकाचा लाडू खाऊ घालते. तेव्हा kavya विचारते, जन्मेजय कोठे आहे? nandini सांगते, ते ऑफिसला गेलेत आणि त्यांचं ऑफिसमध्ये ठीक चाललंय, हळूहळू त्यांना कामाची सवय होते, म्हणूनच मी त्यांच्या आवडीचा हा मशरूम पुलाव बनवलाय आणि त्यांच्यासाठी घेऊन चाललीये. nandiniला jivaचं टेन्शन आलेलं असतं. ती म्हणते, jivaला हे काम आवडत नाही, त्यांच्या मनाविरुद्ध ते, म्हणूनच मी तो दागिना लवकरात लवकर मिळवणार आहे आणि jivaला या सगळ्या त्रासामधून सोडवणार आहे.
पण ते सोड, तू आता एवढी मोठी परीक्षा देतेस ना, देशातील सगळ्यात मोठी परीक्षा, त्यामुळे तू सुद्धा तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे आणि या गोष्टींमध्ये लक्ष देऊ नको. आणि आता तुला डिंकाचे लाडू बनवून दिले आहेत ना, तर माझ्याकडून सुद्धा तुला काहीतरी मदत व्हायलाच हवी ना. तेव्हा काव्याला खूप आनंद होतो की आपली ताई आपली किती काळजी करते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की वसुआत्या आणि रम्या या दोघीही लॅपटॉपला त्यांचा तो पेनड्राईव्ह लावून पाहतील. या पेनड्राईव्हमध्ये 8 सेकंदाचा व्हिडिओ असेल आणि या व्हिडिओमध्ये दिसत असेल की kavya ही टेबलवर बसलीये, पण त्याच वेळेस त्यांना आणखीन एक काहीतरी क्लू मिळणार, म्हणजेच काव्याविरुद्ध एक पुरावा मिळणार. त्यामुळे या दोघी खूप खुश होतील. तर दुसरीकडे nandini ही जीवासाठी ऑफिसमध्ये लंच घेऊन आलेली असेल आणि रम्या ही लगेचच विक्रमला जाऊन चुगली करणार. त्यामुळे विक्रम हा रागारागाने तेथे येईल आणि nandiniला म्हणेल की nandini, आमच्या ऑफिसमध्ये खूप चांगली कॅन्टीन आहे, तेथे चांगलं खायला मिळतं, त्यामुळे उद्यापासून तू जीवासाठी लंच नाही घेऊन आलीस ना तरी चालेल. हे ऐकून nandini आणि जीवाला मोठा धक्काच बसेल. हे दोघे खूप दुःखी होतील आणि त्यानंतर jiva हा nandiniला तेथून जायला सांगणार. एकूणच विक्रम हा nandini आणि jiva या दोघांबरोबर खूपच कठोर वागतोय. आता jiva ऑफिसमध्ये येऊन काम करतोय तर त्याच्या बायकोला त्याच्यासाठी टिफिन घेऊन येण्यासुद्धा हक्क तो देत नाहीये, हे खूप चुकीचं आहे. तर दुसरीकडे parth हा घरीच असेल, kavya तिचा अभ्यास करत असणार तर parth हा स्वतःच्या हाताने काव्याला भरवणार, जीव घालणार आणि हे दोघांचा पुन्हा नजरेनजरेतच रोमांस सुरू होईल. एकूणच या मालिकेमध्ये आता एकानंतर एक जबर ट्विस्ट येणार आहे. kavya आणि parth, jiva आणि nandini हे चौघेही एकमेकांच्या प्रेमात पडलेत. त्यांचा संसार लवकरच सुरळीत होईल असं वाटतंय, पण त्यांच्या आयुष्यात आणखीन एक वादळ आणण्यासाठी वसुआत्या आणि रम्या सज्ज झाल्या आहेत. त्यांच्या हाती काव्याविरुद्ध मोठा पुरावा लागलाय. मग हा पुरावा नेमका काय असणार? काव्याचं लग्नाआधी एका दुसऱ्या मुलावर प्रेम होतं हे त्यांना समजणार का? तो दुसरा मुलगा म्हणजे jiva होता हे त्यांना कळणार का? हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.